छकुली आली.
आले बाबा.
काय आणलंय बाबू?
लोणचं.
बापरे, लोणचं आणलंय.
किती लोणचं आणले तुम्ही?
हा म्हणलं ना, लिंब आणि लोणचं घेऊन आले बाबा आपल्या इथलं.
ए बंद कर. हा
लिंब आणि लोणचं आणलं आपल्या इथलं.
अरे आणणारा खुश झालाय का नाही विचार ना, नाही तर नुसतंच नुसतंच लिंब ठीक आहे, लिंब आणू शकते, पण लोणचं कसं काय आणलं?
काय
तुम्हाला लागत आहे का नाही?
हो मग आता लय घातलंय आम्ही.
लय घातलंय का?
हो म्हणलं मग तुम्हाला थोडस न्यावा.
हे बघितलं का? माझं तर काय लोक मला मेसेज करून करून सांगते वांग सुटतच नाही.
माग बाजू बाजू
हा वांगाचे म्हण कंटिन्यू वांग आहे.
खायचं असतं, चांगलं असतं वांग.
आहे का नाही?
काल बटाटा, आज वांग.
खातो खातो.
मला असं कधी, मला ऐक ना, मला असं वाटतं इतकं बी झालं असेल पोटात कधी कधी की मला कोण फुटत येतं का काय
मी वांग आणि बटाटा मिक्स कालवण केलं.
कसं
इतकं. ओके नाही वांग तो ती काढ रे, छकुल काढ ना.
अरे त्यांनी तर काय केलं, आम्ही आलो फवारा मारून डाळिंबात बरं का, इतक्या भुका लागलेल्या जोरदार, आणि त्यांना तर काय इकडे यायची श्रीगोंद्याला.
हं. हं. हं.
मी म्हणते अहो आपण काहीतरी थोडंसं खाऊ आणि मग जाऊ. नाही नाही म्हणले खायचं नाही अजिबात, मला पटक्यात दूध दे प्यायला.
इ- इकडे इकडे बघ ना, ही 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 पालत कर ना, ही थोडं दाखव ना.
आणि मी मी काय म्हणलं,
हा ते दिसलं. इकडे बघ ना.
वांगे ना
हा इकडे वांग एक दोन टाक ना खाली. किती वांगे खावा त्यांनी काल?
किती खाल्ले
किती खावा?
दोनच खाल्ले.
हा दोन खाल्ले, माझ्यातले बी दोन खाल्ले.
सात वांगे खाल्ले तुम्ही दोघांनी आणि इवळतात परत वांग्याच्या नावाने.
इकडे बघून सांग थोडं तिरकं उभा राहत जरे. हा सात वांगे खाल्ले म्हणजे काय आम्ही काय मी ते सांगतो ना, कोण फुटत आहे.
आणि मी भाजी केलेली होती तरी पण तुम्ही सांगितलं की भाजी तू खा आणि वांगे आम्हाला खाऊ दे.
मला एक म्हणायचं आहे, अं, ही लिंब फ्रेश आणले, थोडे कच्चे का नाही आणले एखाद दोन चार?
म्हण ना. अरे गाई गाई पडलेलेच गोळा केले.
हे उघड रे झाकण.
थांबा मला तहान लागली. अरे भाऊ पाहुणे आल्यावर पाणी बिनी पिऊन देत जावा.
हा हम्म. पाणी पेत जायचं मग पाणी आम्ही नाही द्यायचं, हाताने घेत जायचं.
अरे मग मी आपल्या हाताने घेते.
तुम्ही सात सात आठ आठ दिवस आमच्याकडे राहता ना, आम्ही मग परत म्हणायचो तुम्ही पाहुणे.
ए सात सात आठ आठ दिवस झाले लगेच म्हणतो सात सात आठ आठ
मग काय पाहुणे कोणच्या मागेल तुम्हाला उगा आ- आम्ही आम्ही
ती येत नव्हती आज, त्याला फोन करून करून बोलवून घेतलंय.
येत नव्हते आणि मी येणार, मी लगेच जाणार आहे संध्याकाळी, मी नाही राहणार आज इथं.
मी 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 पहिलं गोगोरवाला आला ना, एक एक दिवस पाहुणा ठीक आहे.
त्या दिवशी काय म्हणायचे, त्या दिवशी तू आली नाही त्या दिवशी त्याच्यासोबत एसटीने ये म्हणायचे मागून,
हम्म
ऐक हा
आहे का नाही?
नाही आले तर म्हणतो ये ये, आले तर म्हणतो आठ आठ दिवस राहते.
ऐक ना ऐक ना
आणि माहिती का मागच्या वेळेस तो काय म्हणला, काजल बाई अगं तुझा म्हणला, <laughs> परत सहा वाजता मला म्हणतोय तुझा आता
ऐक ना, कटाळलो मी तुम्हाला. चांगले लोणचे राव भिजले असं काय म्हणते त्याला, कसलं आहे?
स्पायसी है ना,
आ स्पायसी. हा त्याला चांगले. मला एक म्हणायचं ऐक ना, अं, हे ब्लर का होतंय मध्ये मध्ये, फोकस सोडित आहे.
बोल ना.
काय म्हणायचं? हां मी पहिलं घोगरगावला गेलो ना, मला काय करायला लावायचं माहिती का?
काय?
तास दोन तास पाहुणा येऊ, लगेच खत पांगवायला, लिंब काढायला,
तुमची टेस्ट घेत होते ते, टेस्ट घेत होते की जावाई काबिल आहे का, जावाईमध्ये स्किल आहे का.
त्यांना माहिती आता भारी आयुष्यात दिवस जावाय होणार आहे.
लिंब काढायला काय तर खत पांगायला, एक दिवस तर कापूसच याचायला,
अरे गोगरगावच्या माणसांचं वैशिष्ट्य आहे, किती बी मोठ्या घरचा पाहुणा असो नाही तर बारीक घरचा पाहुणा असो, त्यांच्या तिथे गेल्यावर त्याला उलसक व्हायना कामच करावं लागत.
कांदे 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 भरायला नेले तर कांद्याच्या गोण्या धरायला लम्याला उठलो.
मला एक सांगा, तुम्ही आता जावाई झाल्यापासून काय काम केलं गोगरगावला गेलं तुम्ही?
कोणी? मी जातच नाही त्याच्यामुळं.
काय जात नाही तर चार दिवस होते दिवाळीच्या टायमाला,
ती स्वतःच ती स्वतः जेव्हा करते ना लई, मग जाईन मग मी.
हम्म. हा मग काय,
हा बर. आता भाकरी ज्वारीचे चालू केल्याचं आम्हाला दोन चार दिवस झालं. गिरण गिर हा
चपाती खात जावा कधीतरी चपाती.
कालच चपात्या खाल्ल्या
हा मग असं.
का नाही?
रात रात्री सव्वा अकराला चपात्या खायला घालते, तसं काय नाही. कामाचं कामाचा अजिबात कटाळा नाही तिला. तर दुपारचं बी सकाळचं जेवण आम्ही थेट तीन वाजता चार वाजता करतो, मग इथपर्यंत आमचं कॅपॅसिटी चांगली.
तुम्हाला कोण सांगतं सकाळचं ते घुगऱ्या खायला?
ओके, वगैरे असतात कुठे हो मटकी हरभरा.